कानिफनाथ व मारुती यांचे भांडण कानिफनाथाचे स्त्री राज्यात आगमन गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभय तपश्चर्या केली ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरुंचा शोध करावयाकरिता निघाले पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून टप्प आणि पडत होते अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल गेल्यावर हेला पटणास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्राविषयी विचारपूस करू लागला तेव्हा ते म्हणाले तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता पण जालंदरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता तो सूर्यासारखा मोठा तेजस्व असून आधाराशिवाय त्याच्या डोक्याच्या वर गवताचा भारा राहत असे तो रानातून आणत गावातील लोकांच्या तो येथे सुमारे होता पण पुढे तो कोठे व केव्हा गेला याची माहिती कोणास ना या गोष्टी सात सुमारे दहा वर्षे होत आली ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरुने नाव पालटले असावे अशा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतोनात त्या समयी ईश्वर कृपेने गुरुची व तुझी भेट होईल तू काही काळजी करू नकोस अशी ते करीत होते पुढे तो विवेक करून गावात गेला तो घरोघर गर भिक्षा मागावयास फिरत असता तेथे जालंदरास पुरले होते तेथे गेला व त्याने अलख शब्द करताच आपून जालंदरनाथाने आदेश केला तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारिले त्यावरून ते त्याने मला जालंदरनाथ म्हणतात आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ हो या देहास गोरक्ष असे म्हणतात मग तुमची तुमचीही अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंदराने सविस्तर मजकूर त्यास सांगितला तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरिता आज्ञा मागू लागला पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास या कामात हात घालण्याची मनाई केली तो म्हणाला तुर तर तु तू या भरीस पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको तुझा व माझा शिष्य कानिफ याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग म्हणजे तो येथे येऊन हरयुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खांचेतून बाहेर काढील आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तू तीर्थयात्रेस जा मग गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघाला तो फिरत फिरत जगन्नाथास गेला इकडे कानिफा गावगन्ना उगदेश करीत चालला होता पुष्कळ लोकही त्याचे हौशीने शिष्य हो त्याचा समागमे सातशे शिष्य निरंतर असत ते फिरत फिरत स्त्रीराजाच्या आसपास गेले त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना पण कानेफाचा स्त्री राज्यात प्रवेश करण्याचा रोख दिसल्यावरून शिष्यमंडळीत मोठी गडबड उडून गेली तरी त्यातून किती एक असेही म्हणू लागले की गुरुचे पाय मनापासून धरिल्यानंतर जीवाचे भय कसले आहे कशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच यास सर्पण केले आहे तर आता जेवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय हा त्यांच्या मनसुब्याचा सर्व प्रकार कानेफाच्या लक्षात आला म्हणून त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्मतींनी दिशांकडे फेकिले आणि स्त्रीराजाचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भारून टाकल्या त्याला असे करण्यास अस दोन कारणे होती शिष्य पळून जाऊ नयेत हे एक आणि मारुतीचा भुभुकार त्या ठिकाणी पोचू नये हा दुसरा याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्रीराज्यात जावयाचे आहे परंतु तो देश मोठा कठीण आहे त्या ठिकाणी मारुती भूभकार करीत असतो त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशांच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे जर जालंदरनाथ गुरुच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्या धोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघारा येईन कदाचित जीवावर प्रसन्न येऊन प्राणहानी झाली तरी पुरविली परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन यावयाचे खचित तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा ज्यांचे गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे कानिफाने सांगितल्यानंतर त्याच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चालले आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते पण करून मूर्खत्व मात्र पदरी आले असते त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन राजेखुशीने जावयास परवानगी दिली ही गोष्ट फार चांगली झाली हाच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले परंतु तेथे स्पर्शस्त्राने त्यास चिकटून धरिले जागच्या जागी खिळून टाकिल्याने त्यास हालता चालता येईना मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडावयास पाहत होते पण हात सुद्धा जमिनीस चिकटून ते सर्व उनवे होऊन राहिले इकडे कानिफनाथाने राहिलेल्या सात शिष्यात विभक्त अस्त्रविभूती लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य उणवे होऊन राहिले आहेत त्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवा अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांचा शोध काढित तेथे गेले ह्या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले ते दगड देखील त्यांच्या पाठीस चिकटून गेले मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडविण्यासाठी प्रार्थना करू लागले तेव्हा ते, ते सात शिष्य म्हणले जीवाची आशा धरून येथे खुशाल असा गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हास सोडवून नेऊ संकटापासून सोडविण्यासाठी तर गुरु करावयाचा असतो परंतु विश्वास धरणारा तो मात्र फलद्रुप होतो तेव्हा आपला आश्चर्य क्षमा करून स्त्रीराज्यात समागमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकारांनी अर्जव केले व आमचा भ्रम उडून गुरुचा प्रताप समजला असेही त्यांनी बोलून दाखविले मग ते सातही जण परत गुरुकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले तेव्हा गुरु कानिफाचे अंतःकरण द्रवले व त्याने विभक्तास्त्र म्हणून भस्म दिले शिष्याने जाऊन त्यास ते मोकळे झाले मग ते सर्वजण येऊन लिनतेने गुरुच्या पाया पडले पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा स्त्रीराजात जावयास निघाला तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला नंतर चमत्कार झाला की बुभूकार करण्यासाठी मारुती सेतुबंधरामेश्वराहून रात्री स्त्री राज्यात सापडला गेला पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या ते अस्त्रास दिली नाही तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोचला त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून येथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे असेही त्याच्या मनात बिंबले इतक्यात सीमेजवळ येताच त्या नाथपंथाचे लोक दिसले त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन वळवितील मग तोही यांच्या समागमे स्वदेशाला गेला तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील यास्तव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप प्रगट केले आणि भुभुकार केला तेव्हा सर्व शिष्य घाबरून बसले व रक्षण करण्याकरिता गुरुस विनंती करू लागले त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून कानिफाने पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो, तो धैर्य धरून तुम्ही पहा यांच्यापासून मुळीच धक्का बसणार नाही नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मन फेकिले ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले त्या क्षणीच तो आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानेफाच्या अंगावर फेकू लागला परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांचे जाई म्हणून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र क्षीण झाले ते पाहून कानिफनाथाने कालिकास्त्र अग्न्यस्त्र वास्वास्त्र वायवास्त्र अशी वरच्यावर सोडली तेव्हा अग्न्यास्त्रासवायास्त्राचे पुष्कळ पाठबळ मिळाल्याने त्याने प्रळय एवढवून दिला त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले पण त्याचे काही चालले नाही तो अगदी जेरीस येऊन गेला मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापास सुख वाटणार आहे काय अशा आ? मतलबाची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली तेव्हा पुत्राच्या ममतेस्तव वातास्त्र क्षीण झाले मग कानिफाने मोहिनी योजना केली त्याने मारुतीस काहीसे भ्रमिश केले तरी त्याने अग्न्यास्त्र समुद्रात जुगारून दिले त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले मग तो समुद्र मूर्तीमंत कानिफा व मारुती यांचे युद्ध चाललेले दिसले मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडाव करावयास पाहत होता परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही उलट मारुतीत जर्ज होऊन मूर्छना येऊन जमिनीवर पडला मग मूर्तिमंत वायू कुत्र मारुतीजवळ गेला इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले की हे नाथ मोठे प्रबळ आहेत मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती याची आठवण कर वार्ताकर्षण यांच्या जवळ पक्क्या बसत आहेत यास्तव यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे सख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मला सुद्धा दिसत नाही असा समुद्राचाही अभिप्राय पडला मग ते मारुतीला घेऊन कानिफास वर गेले व त्यास परमप्रितीने भेटले कानिफानेही वायू व समुद्र नमस्कार केला आणि युद्ध का सोडलेस म्हणून मारुतीला विचारले पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिफास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला हे मला माहीत नाही त्याला विचारले असता तो सांगेल तेव्हा मारुती म्हणाला मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास स्त्रीराजात पाठविले हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्यास बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील तसे यांनी करू नये म्हणून मी ही खटपट केली दुसरा काही मतलब नव्हता मच्छिंद्रनाथास यांचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल स्त्री राज्यात गमन करावे मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले मग अग्नी वायू व वा मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले मग प्रात कानिफा आपल्या शिष्यांसह वर्तमान निघून स्त्रीराजात गेला तेथे तीर्थे ते ते करीत राजधानीचे मुख्य शहर जे श्रोंगाल मुरुडी येथे ते दाखल झाले तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाली होती कानिफ आपल्या शिष्यांसह का राजवाड्यात गेला तेव्हा द्वारपाळांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ या नावाचा जती आल्याचे वर्तमान मच्छिंद्रनाथास कळविले ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यावयास आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले आता आपण ह्या विषय विलासाच्या अनुपम सुखास हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला तेने करून तो दिलगीर झाला मग त्यांना परभारे गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यास भेटावयास गेला उभयतांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या भरजरी गालीचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसविली मग एकमेकांच्या हकीकतीची विचारपूस झाली त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले मग त्यास मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसवून मोठ्या थाटाने गावातून आणले आणि एक महिना राहून घेतले